नमस्कार, भोसाळा स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, I hope की तुम्ही कशा आहात, छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कोणता आणि कशासाठी आहे ते नक्की पाहूयात. चला, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आज जाणून घेऊया champashasti कधी आहे. जाणून घ्या नागदिव्याचे तळी उचलण्याचे महत्त्व आणि मान्यता. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते. त्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. जाणून घ्या champashasti कधी आहे, महत्त्व, मान्यता, पूजा विधी, तळी का उचलतात. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी champashasti म्हणून ओळखली जाते. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यांसारख्या इतर नावांनीही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते. त्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. चला, दोन हजार चोवीसमध्ये चंपाषष्ठीची तारीख, वेळ आणि महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. champashasti शुभमुहूर्त उद्या तिथीनुसार सात डिसेंबर शनिवार रोजी champashasti साजरी होणार आहे. षष्ठी तिथी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून सात मिनिटांनी सुरू होईल. षष्ठी तिथी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी समाप्त होईल. जेजुरीला खंडोबा मंदिरात असतो खास उत्सव. जेजुरी येथील खंडोबा मंदिरात हा उत्सव मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. या निमित्ताने खंडोबा देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. येथे जत्राही भरवली जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिन्ही सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे व देवमुटके पुरणाचे पाच दिवे करून शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. शक्य नसल्यास तेलाने वाती प्रज्वलित कराव्या व औक्षण करावे. champashasti नैवेद्य. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी champashasti देवघरातील सर्व देवांना पंचामृत अभिषेक करावा. चाफ्यांची फुले देवाला अर्पण करावी. घटावर फुलांची माळ लावावी. दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. पुरणाचा नैवेद्य, त्यासोबतच बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, नवा कांदा, दही भात, लिंबू, गाजर इत्यादी नैवेद्य दाखवावा. तळी का उचलतात? चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. तामणामध्ये भंडारा पसरून त्यावर पाच विड्यांची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे व मधोमध भंडारा खोबरे वाटी ठेवावी. पाच मुले किंवा पुरुषांना बोलावून घट उचलावा व तीन वेळा येळकोट येळकोट म्हणून तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा करावा व दिवटी उदले प्रज्वलित करावे. चंपाषष्ठीचे महत्त्व. या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्याची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो. यावेळी शिवाचेही ध्यान केले जाते आणि शिवलिंगाची पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल अर्पण केले जाते. देवाला चंपा फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. या दिवशी जमिनीवर झोपण्याचेही महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेली पूजा आणि व्रत पापांचा नाश करते, समस्या दूर करते आणि जीवनात सुखशांती आणते. चंपाषष्ठीशी संबंधित विविध मतप्रवाह प्रचलित आहेत. श्री खंडेरायांचे महात्म्य. खंडोबा महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील लोकप्रिय हिंदू दैवत व महाराष्ट्राचे कुळदैवत आहे. खंडोबा किंवा खंडेराय हे मुख्यत्वे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील शैव पंथीय दैवत आहे. महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. प्रामुख्याने क्षत्रिय, धनगर, सोळा कोळी, क्षत्रिय मराठे, गडरिया, वंजारी, आगरी, कराडी, कुणबी, खारवी, गवळी, गोसावी, भंडारी, भोई, मल्हार कोळी, मातंग, माळी, कोळी, रामोशी, नाईक, वडवळ, लिंगायत, सोनार समाज, गानल्ली, रेड्डी, गानलोल्लू, रोड्डू, एडला गानलोल्लू किंवा गानगोल्लू, गोलकर, बेलदार, पद्मशाली व सोनकोळी समाजांचे तसेच कित्येक ब्राह्मण व कायस्थ प्रभू समाजातील लोकांचे कुळदैवत मानले जाते. परंपरेने खंडोबा हा शंकराचा अवतार मानला जातो. खंडोबाच्या परिवारात म्हाळसा बाणाई या पत्नी, हेगडे हा प्रधान हा बाणाईचा भाऊ आहे आणि कुत्रा आणि वाहन घोडा यांचा समावेश होतो. खंडोबाच्या मूर्ती उभ्या व अश्वारूढ अशा स्वरूपात असून हातात डमरू, त्रिशूळ, खंडा, अतिशय मोठी आणि जड तलवार आणि पानपत्र असून तो चतुर्भुज व कपाळाला भंडारा लावलेल्या रूपात असतो. खंडोबा म्हाळसा मणिमल्लाचा संहार करताना मूळ शिळाचित्राचे साल अठराशे ऐंशी. खंडोबा हे दैवत अकराव्या शतकापासून लोकप्रिय झाले असावे. खंडोबाचे ऐतिहासिक उल्लेख चौदाव्या शतकापासून येतात. खंडोबावरील सर्वाधिक महत्त्वाचा ग्रंथ मल्हारी महात्म्य सांगतो की मल्हारीचा निर्देश ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रकांडात केला आहे. पण या पुराणाच्या प्रमाणित आवृत्तीत याचा उल्लेख मिळत नाही. मूळचे लोकदैवत असलेल्या खंडोबाचे क्रमशः वैदिकीकरण झाल्याचे दिसते. लोककथा या देवतेस पौराणिक शिव व वैदिक रुद्र यांचा पूर्णावतार मानतात. खंडोबाच्या परिवारातील इतर सदस्यांचेही वैदिकीकरण झाले आहे. यामुळे म्हाळसा बाणाई या पार्वती व गंगा यांच्या रक्त पिणारा खंडोबाचा कुत्रा कृष्णाचा तर शुभ्र घोडा नंदीचा अवतार मानला गेला. खंडोबा हे दैवत वैदिक पशुपती रुद्राप्रमाणे दरोडेखोर घोडा आणि कुत्रा यांच्याशी संबंधित आहे. खंडोबाचा भक्तिपंथ किमान बाराव्या शतकापासून अस्तित्वात आहे. महानुभाव पंथीय चक्रधर स्वामींनी खंडोबाचा उल्लेख केला आहे. आंध्राच्या काकतीय सम्राटांचे खंडोबा हे कुलदैवत होते. मल्हारी महात्म्य ग्रंथातील प्रेमपुरी जागा कर्नाटकातील बिदरजवळचे आदी मैलार स्थान आहे असे मानले जाते. आदी मैलार खंडोबाच्या बारा प्रमुख स्थानामध्ये मोडते. मराठी परंपरेने मूळचा प्रेमपुरीचा खंडोबा प्रेमपुरी, नळदुर्ग, पाली, जिल्हा सातारा असे करत जेजुरीस स्थिरावला. मराठी परंपरेत खंडोबा कानडी देव मानला जात असल्याचे संशोधक सोनथेमर सांगतात. दख्खनच्या लिंगायत, जैन व इतर व्यापाऱ्यांनी खंडोबा पंथाचा प्रसार केला असावा. पैठणच्या मराठी कंडक यक्षाशीही या देवतेचे एकीकरण झाले आहे. खेळ खंडोबा हा वाक्प्रचार सर्वनाशाय अर्थी येतो. त्याच वेळी मराठीत मल्हारी महात्म्य, जयाद्रिविजय आदी ग्रंथ व वाघ्यामुरळीच्या लोकगीतांमध्ये या देवतेची स्तुती केल्याचे दिसते. महात्मा फुले यांनी खंडोबा देवतेस बळीराजाच्या राज्यातील महाराष्ट्र क्षेत्राचा अधिपती मानले आहे. महाराष्ट्र क्षेत्र विस्ताराने मोठे असल्याने बळीराजाने या प्रदेशाचे नऊ खंड केले. जेजुरीचा क्षेत्रपती असणारा खंडोबा त्यातील एक होय. खंडोबाचे मार्तंड हे नाव मारतोंड यावरून आले असल्याचे त्यांचे मत आहे. जेजुरीचे मंदिर वीरपाल वीरमल्ल यांनी इ. स. तेराशे एक्याऐंशी साली बांधले. सोळाशे पस्तीस साली खटावच्या राघो माबाजीने याचा विस्तार केला. बंगाली संत चैतन्य महाप्रभू यांनी या मंदिरास भेट दिली होती व मुरळीचा वेश्याव्यवसाय बंद करण्याचे प्रयत्न केले होते, असे ऐतिहासिक उल्लेख आहेत. जेजुरी गडावरील शिलालेखात विठ्ठल सदाशिव विंचुरकर, मल्हारराव होळकर वगैरेंचे उल्लेख येतात. नारायणरावांच्या हत्येनंतर नाना फडणीस यांनी नारायणरावांची गरोदर पत्नी गंगाबाई हिस पुत्र झाल्यास एक लाख अर्पण करू असा नवस केला होता. नवस पूर्ण झाल्यामुळे पेशवे दरबाराकडून विविध रूपात हा नवस फेडला गेला. संस्कृत व मराठी भाषांतील या ग्रंथाने खंडोबा देवतेस लोकजीवनात महत्त्वाचे स्थान दिले. हा ग्रंथ बहुधा खंडोबा कुलदैवत असलेल्या महाराष्ट्रीय कवीने. इसवी सन बाराशे साठ ते तेराशे अठ्ठ्याण्णव च्या दरम्यान रचला गेल्याचा कयास आहे. खंडोबाने मणी व मल्ला दैत्यांशी मार्गशीर्ष शुक्ल एक ते सहा अशी सहा दिवस लढाई केली व सहाव्या दिवशी चंपाषष्ठीस दोघांचा वध केला. या सहा दिवसांत खंडोबाचा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाला खंडोबाचे नवरात्र म्हणतात. सो फ्रेंड्स, उद्या आहे चंपाषष्ठी, तर चंपाषष्ठीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे सदानंदाचा येळकोट. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.